पण इथे आंदोलन केलेलं आहे यांना ऑलरेडी आपण कल्पना दिलेली होती की आपण आंदोलन करणार आहोत कारण यांनी मागच्या वेळेस म्हटलं होतं की आम्ही कारवाई करूय पण कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही अद्याप पण त्यांनी फक्त पत्र काढले खुलासे आणि त्या पण पत्रामध्ये कुठल्याही प्रकारची डेट मेन्शन केलेली नाहीये म्हणजे तुम्हाला मर्जीला वाटेल तुम्ही वर्षांनी द्या दोन वर्षांनी द्या कधीही खुलाशी द्या याचा था अर्थ असं झाला की दरवेळेस तुम्ही दहा वेळेस आल्यावर एक कॉल पुढे जात नाही ते त्यामुळे सतत त्यांच्या पाठलाग करून देखील हे टाळ्या टा उत्तर देत आहेत एक्झाम आहे हे आहे ते आहे सतत अशी कारण दिली जातात आज एक महिना झाला यांनी नोटीस पाठवलेली आहे ती पण नोटीस माझ्या सतत इथं महिला आलेल्या त्यामुळे ह्यांनी नोटीस तरी किमान काढलेली आहे पण अद्याप कुठलीही कारवाई केली नाही तीस टक्के हिने पैसे काढले खाल्लेले आहेत काउंटे जे की महिलांचा आमचा हक्काचा रोजगार होता है। जो ह्यांनी हिसकावून घेतलेला आहे परंतु यांच्यावर धाडच नाहीये की कुणावर ही कारवाई करायची कारण मुख्याध्यापकांचा याच्यात रोल याच्यात आठ गट शिक्षण शिक्षणाधिकारी यांचा मुख्य रोल या हे हे आहे यांनी पैसे खाल्लेले आहेत पण हे आता डेटेड साईन घेत आहेत मुख्याध्यापकांकडून की तसेच शालेय समितीकडून की हे पूर्णपणे तुम्ही केलेले आहे आता हे आहेत शालेय समितीचे अध्यक्ष तर यांनी साईन नाही केली का तर ते नोव्हेंबर मध्ये ऑक्टोबर मध्ये कसं काय घेत जेव्हा आम्ही माहितीच्या की कोटेशन पाठवा तुम्ही कुणाला काम दिले ते पत्र पाठवा त्याच्यानंतर त्यांचे हे सह्या घेणं चालू आहे आणि चौकशी समितीमध्ये हे स्पष्ट झालेलं आहे की यांनी कुठल्याही यांनी पूर्णपणे एकत्रितपणे काम केलेलं आहे अकराशे तेरा शाळा तीनच व्यक्तींकडे ती पण तीन व्यक्ती म्हणजे एकच व्यक्ती कशा प्रकारे ती करू शकते काम करू शकते त्यामुळे जोपर्यंत शिक्षणाधिकारी कारवाई करत नाही तोपर्यंत इथून आम्ही हलणार नाही आज नाही आले उद्या ते मी कुणी नाही थांबलं तर मी थांबायला आम्ही सगळे थांबायला सोलापूरला देण्यात आलेलं आहे आमच्या महिलांचा हक्काचा रोजगार घेतलेला आहे यांनी आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही चौकशी समिती झालेली आहे चौकशी समितीमध्ये स्पष्ट असं झालेलं आहे की एकत्रितपणे काम दिलेलं आहे मग कारवाई मग कोण याच्यामध्ये मुख्य कोण आहे की जे सूत्रधार आहे याच पूर्णपणे तर कारवाई करा आमची ही आहे मागणी आणि त्यांनी जो पण कारवाई करत नाही तो पण कारण हा आमचा रोजगार आहे आमच्या हक्काचा रोजगार आहे आमच्या महिलांचा रोजगार शिक्षण अधिकाऱ्यांच्या दाराना बाहेर बसला आहे काय प्रतिसाद आहे त्यांना त्यांच्याशी बोलणं झालं होतं का अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे शिक्षण अधिकाऱ्यांचा कसलाही प्रति दरवेश आलाय की चार शब्द कोण बोलायचं हो गो करू म्हणायचं आज करू त्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत पत्र येईल कधी त्यांचं काम आदेश दिले म्हणतात कुठलेही पत्र येत नाही त्या क्लर्क मॅडम आहेत त्यांचं पण तुम्ही माहिती घ्या त्या बिचारीला सांगण्यात येतं की तुम्ही पत्र काढा तिथं गेले ती मॅडम आमच्या हातात काय साहेबांनी सांगितलं पाहिजे म्हणजे काय तुम्ही खेळ लावलाय का म्हणजे इथून आम्हाला तिकडे पाठवायचं तिकडून त्या बिचारीवर ताण द्यायचं तुम्ही आणि ती कशी काढेल तर तुम्हीच तुमचे आदेश नसतील आणि आम्हाला काय सांगायचं मॅडम कडून पत्र घ्या मी म्हणते जन्न ते ज्यांना ज्यांना आहेत खाली काटकर मिळवा त्यांचा पण त्यांना तुम्ही विचारा काय आहे कारण जर अधिकार त्यांना नसतील तर तुम्ही कोणत्या अर्थाने म्हणता त्यांच्याकडनं पत्र घ्या मला म्हणजे तुम्ही तुमची स्वतःची सुटका करताय जर तुम्हाला माहिती आहे आंदोलन इथे होणार आहे तर त्यांचं काम होतं की ते मी थांबलं पण ते थांबलेले नाही मी सचिन शिवाजी देवकते राष्ट्रीय समाज पक्ष जिल्हाध्यक्ष धाराशिव तसेच मी एका जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तेर मधली पेठ या शाळेमध्ये शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष देखील आहे जसं की मी न सांगितलं ताईने सांगितलं ताईने अर्ज केल्याच्या नंतर ज्यावेळेस यांच्यावर चौकशी समिती नेमली गेली यांनी जो गणवेश पालक समितीने आणि शाळेने मिळून शिवलाच नाही त्या गणवेशाच्या बॅक रेटेड सया ती ठराव घेऊन येण्याचा त्यांचं ये काम चालू आहे ज्यावेळेस ती फाईल माझ्याकडे आली मी ती सही नाकारली आणि मनीषा ताई मनी सोबत संपर्क साधून आम्ही इथं तक्रार करण्यासाठी आलो तेरा तारखेला यांना एकवीस तारखेच्या आंदोलनाचा इशारा दिला आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांना परंतु यांनी ते आंदोलन करू नका आम्ही इथपर्यंत कारवाई हो केलेली आहे अशा पद्धतीचं कुठलंही पत्र आम्ही दोघांना सुद्धा देण्यात आलेलं नाही याचा अर्थ असाच होतो ना शिक्षण अधिकाऱ्यांचा की तुम्हाला आंदोलन करायचं तर करा मी खूप निगरगट्ट आहे माझ्यावरती खूप मोठे मोठे हात आहेत आणि मी तुमच्या पत्रावरती मी कारवाई करू शकत नाही म्हणून आम्ही नावीला दास्तव परत एक पत्र देऊन आज सोमवारच त्यांना महिलांचा रोजगार दिन या जिल्ह्यातील महिलांचा रोजगार इसकावल्यामुळं साडी चोळी आणि बांगड्याचा आहेर देऊन तिथं ठिया आंदोलन करण्याचा इशारा दिला त्यानंतर शिक्षणाधिकारी आज आपल्या कॅबिन मध्ये न बसता आता आमच्या समोर इथं आले होते आणि नंतर कुठे गायब झाले माहित नाही परंतु जर त्यांनी इथं आले नाहीत तर आम्ही त्यांच्या खुर्चीला देखील साडी चोली आणि बांगड्याचा आहार देऊन इथं जोपर्यंत आम्हाला लेखी पत्र कारवाईचं काढत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाहीत